बुलढाण्यात दंगलग्रस्त सदृश्य परिस्थिती हाताळण्यासाठी पोलिसांचा मॉक ड्रिल. आगामी सण उत्सव आणि सोशल मीडियावर आक्षेपार्ह पोस्ट करून उद्भवणाऱ्या परिस्थितीला हाताळण्यासाठी बुलढाणा पोलिसांनी जयस्तंभ चौक येथे मॉक ड्रिल केला. दंगल काबू पथकाने मॉकड्रिल करत अनेकांचे लक्ष वेधले होते. तर दंगलग्रस्त सदृश्य परिस्थिती निर्माण झाली की रिस्पॉन्स कसा होईल व परिस्थितीवर नियंत्रण कसे मिळवायचे या पद्धतीचा हा डेमो असतो, अशी प्रतिक्रिया बुलढाणा शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक नरेंद्र ठाकरे यांनी दिली आहे.
पुढे होऊ घातलेल्या सण उत्सवानिमित्त बुलढाणा शहरात शांतता प्रस्थापित राहावी, तसेच सोशल मीडियावर कुठलेही आक्षेपार्ह पोस्ट ज्या आहेत त्या व्हायरल करू नये, या संदर्भात आज पोलीस विभागाच्या वतीनं जे आहे दंगा काबू पथक व क्यू आर टी टीम आणि पोलीस विभागाच्या कर्मचाऱ्यांनी जे आहे या ठिकाणी जयस्तंभ चौकामध्ये कवायत घेतली आहे आणि त्या संदर्भात जनजागृती या ठिकाणी केलेली आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी बुलढाणा शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार नरेंद्र ठाकरे सर आहेत. सर, काय नेमकं जी कवायत करण्यात आली आहे, काय या मागचा उद्देश आहे?
पुढे होऊ येणारे जे सण उत्सव आहेत त्याच्यात विशेषतः आज जे सोशल मीडियाद्वारे जे सध्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये जो अफवा पसरणं चालू आहेत की दोन जातीमध्ये, दोन धर्मामध्ये यावरून छोट्या छोट्या क्षुल्लक गोष्टीवरून दंगल होत आहेत. त्या अनुषंगाने माननीय पोलीस अधीक्षक श्री विश्व पानसरे सर यांनी आज सर्व बुलढाणा शहरातील धर्मगुरूंची आज मीटिंग बोलावली. सदर मीटिंगमध्ये कोणी अशा अफवेला बळी पडू नये, कोणी जर असे सोशल मीडिया व्हायरल करत असेल तर तत्काळ पोलीस स्टेशनला माहिती द्यावी व आपण सुद्धा स्वतःहून फॉरवर्ड करू नये, तो सुद्धा एक प्रकारचा तो गुन्हाच असतो. तरी आम्ही बुलढाणा शहर पोलीस स्टेशन आमचं सोशल मीडिया यावर संपूर्णपणे आमचं कडी नजर आहे. सोशल मीडियावर सुद्धा आम्ही कोणी जर अशा आक्षेपार्ह जर पोस्ट करत असेल त्यांच्यावर सुद्धा आमची नजर आहे आणि जर असं आम्हाला कोणी आढळून आल्यास आम्ही निश्चित प्रचलित कायद्यानुसार कडक कारवाई करू, हे सर्वांना मी सांगू इच्छितो. धन्यवाद.
निश्चितच तर सोशल मीडियाच्या माध्यमातून कुठलाही अफवांवर जे आहे आपण विश्वास ठेवू नये आणि सोशल मीडियाची कुठलीही आक्षेपार्ह पोस्ट जी आहे ती पोस्ट करू नये असं आवाहन पोलीस विभागाच्या वतीनं करण्यात आलेलं आहे. नाहीतर अप्रिय कारवाईला आपल्याला सामोरे जावे लागेल असं पोलीस विभागाच्या वतीनं सांगण्यात आलं आहे.